तहसील कार्यालय व सेतू कार्यालय सांगलीतच असावे अशा मागणीचे निवेदन ऑल इंडिया मुस्लिम OBC संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. प्रतिज्ञापत्र, जातीचे दाखले याबरोबर इतर दाखले यासाठी सांगली शहर तसेच परिसरातील लोकांना विजयनगरला जाणे खर्चिक आहे. त्यामुळे नागरिकांच्या हितासाठी तहसील कार्यालय आणि सेतू कार्यालय जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी असावे अशी मागणी बादशाह पाथरवट यांनी केली आहे.
आजूबाजूचे खेड्यापाड्याचे लोक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक जे पासष्ट वर्षाचे आहेत ते नागरिकांना राजवाडा परिसर जवळ पडतो. त्यासाठी ते त्या त्या लोकांना तिथल्या तिथं जवळ होतं आहे. जर विजयनगरमध्ये जर केलं तर ती खेड्यापाडील लोकांना त्यांच्या पैशाचा हाल, त्यांना ज जे पासष्ट पा पंच्याहत्तर वर्षाचे लोक आहेत त्यांना तिथे जाण्याचा हाल, त्यासाठी ते राजवाडा परिसरात सेतू आणि तहसीलदार कार्यालय राहावे ही आमची मागणी.